We'll yes. नागपूर जवळील गटभक्ती पार्क जवळ गायींनी भरलेला ट्रक पकडण्यात आला आहे त्यातील तीन गायींचा मृत्यू झाला आहे वेळाहरी गट ग्रामपंचायत रस्त्यावर सकाळी गायीने भरलेला ट्रक आढळून आला असता ग्रामस्थांनी चौकशी केली तेव्हा त्यामध्ये दोरीने बांधून गायी दिसल्या नंतर गावात ही माहिती पसरताच मोठा जमाव त्या ठिकाणी पोहोचून पोलिसांना कळवण्यात आले त्यानंतर घटनास्थळी पशु आरोग्य यंत्रणेकडून गायींवर उपचार करण्यात येत आहे ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून या गायी नेमक्या कुठे नेल्या जात होत याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे आता सध्या संख्या सांगता येणार नाही परंतु तीन गायी मृत पावलेले आहेत अगोदरच हे सध्या पाच गायींवर सलाईन वगैरे लावून आम्ही उपचार चालू आहेत आणि स्ट्रेसमध्ये असल्यामुळे सुस्त पडले आहेत ते त्यांना थोडं आरामाची आवश्यकता आहे तीन ते चार गायींची प्रकृती आता व्यवस्थित आहे चिंताजनक होती ती आता व्यवस्थित आहे बाकी नॉर्मल आहे याच्यावर सध्या जे गायी होत्या त्यांना टेम्परेचर जास्त होतं त्याच्यामुळं आम्ही त्यांना टेम्परेचर कमी करण्यासाठी आणि सलाईन वगैरे ग्लुकोजची सलाईन लावलेली संख्या तर एक्झॅक्ट सांगता नाही येणार ना। परंतु जशी माहिती मिळाली आम्ही आजूबाजूच्या दवाखान्याचे लोकं आलो तिथे आणि ट्रीटमेंट सुरू आहे काही गायी ट्रेसमध्ये आहे काही मोडकडीस आल्या आहे हो जवळपास तीन जनावर दिसत आहे मृत्युमुखी पडलेले काही काही भाणावर येत आहे आणि काही ना चालू आहे आय वगैरे म्हणजे गाडीला काही झालं असेल वाटते काही प्रॉब्लेम आहे गाडी खराब झाली किंवा काय झालं हे माहीत नाही पण गाडीच्या एक लाईट तुटलेला होता आणि हो गाडी ती थांबलेली होती आणि गाडी हालचाल करत होती हलत होती गाडी म्हणून आम एका गावकऱ्याला दिसला त्यांनी मग इतरांना सांगणं चालू केलं मग आम्ही येऊन पाहिलं तर गाडीमध्ये गाई बांधलेल्या होत्या चाळीस ते पन्नास गाई अशा अदरशावर बांधलेल्या होत्या आणि मग काय करावं काय व्हिडिओवर आले नाही पोलीसवाले दोन ते अडीच घंट्याच्या नंतर आले त्यांच्या पहिलेच आम्ही आशिष धोयर ग्रामच्या सदस्य आणि मी देवीदास कोटुंगे ते ग्रामच्या सदस्य त्यांनी का काही का गावातल्या लोकांना मदत घेऊन आणि पोटदारसाठी काही ड्राव ड्रायव्हर लोक यांनी मदत करून आम्ही गायीचा प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला तरी पण तीन ते चार गायी मरण पावल्या आणि आमच्या बाजूचेच सरपंच सुरेंद्रजी बनाईत रोशन भाऊ खडसे हे त्वरित तो, आले आणि त्यांच्या मदतीने आणि गावकऱ्याच्या मदतीने आम्ही गाई काढण्याचा प्रयत्न केला शासनाची मदत आम्हाला एक ते दीड घंट्यानंतर मिळाली त्या आम्ही दिलगरी व्यक्त करतो अच्छा नेमक्या गाई कुठं नेण्यात येतो संदर्भात काय माहिती हा गाई तर माहीत नाही पण आम्हाला नक्की माहीत नाही पण हा कत्तलखान्यात नेण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा असा आणि मोहम्मद मोहम्मद नावाच्या नावाचा हा ट्रक आहे ट्रक नंबर आम्ही माहिती काढली मोहम्मद मोहम्मद असा नाव येऊ राहिलेला आहे ट्रकवर गावातल्या लोकांमध्ये असा रोष होता आताच समोर जे अयोध्येला अयोध्याला जे मंदिरचं भूमिपूजन उद्घाटन आहे रामाचं उद्घाटन आहे त्यानिमित्त सगळं ज गावामध्ये आजूबाजूच्या गावात जल्लोष निर्माण झालेला आहे त्यानिमित्त सर्व कार्यकर्त्याच्या याच्यात खुना खुना र रगा रगारगामदी जय श्रीराम जय श्रीराम असं येत आहे म्हणून त्याच्यामुळे रोषामधी सर्व कार्यकर्त्यांनी ट्रकवर हल्ला केला आणि गाईचे सगळे कार्यकर्त्यांनी प्राण बचवले काही गाई दोन ते तीन गाई मरण पावलेले आहे पण काही गायीची चिंताजनक आहे डॉक्टर लोकंसुद्धा दोन ते अडी आठ वाजता आठ वाजता गाई काढल्या आणि आता ते दहा ते साडेदहा वाजता डॉक्टर लोकांची टीम आलेली आहे आम्ही शासनी शासकीय डॉक्टर तो टीवी ट्वेंटी फोर सागपुर आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए है मौजा साली गोदनी में एन ए ले आउट गढ़चिरौली और गोंदिया समृद्धि हाईवे से महज 500 मीटर की दूरी पर, वंजारी मेडिकल इंजीनियरिंग कॉलेज लेआउट से 500 मीटर की दूरी पर, साथ ही नागपुर नागपुरश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। प्रोजेक्ट बाय आनंद होम्स, उड़ान लैंड डेवलपर्स इन बिल्डर्स सही रहा उड़ान की तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम ऐसी कम दाम में पाए वो भी लोन के साथ हमारा पता प्लॉट नंबर सोला शिवांगी नगर गुरुशेश्वर रोड नागपुर संपर्क करें नाइन एट सिक्स जीरो टू नाइन एट ज़ीरो फाइव सिक्स और एट जीरो डबल फाइव थ्री नाइन सिक्स वन नाइन जीरो